अंमलबजावणी करण्यासाठी तुम्ही उपोषण आंदोलन करताय गेले आठ दिवस झाले या आंदोलनाला आता नेमकं कोणत्या वळणावर हो आहे पहिल्यांदा हे सांगा हे आंदोलन शेवटच्या टप्प्यामध्ये आहे सरकार मला वाटतंय आता जरा झुकायला चालू झालेलं आहे परंतु काल आमची कमिटी गेलेली होती कमिटीशी चर्चा झाली आमच्या समाजाचे ज्येष्ठ आमदार माजी आमदार हे सगळे ज्येष्ठ नेते ज्यांचा या विषयामध्ये प्रदीर्घ अनुभव आहे अशी काय मंडळी गेलेली होती आणि त्यांच्याशी चर्चा करून आम्ही असं ठरवलं आहे की शेवटच्या टप्प्यापर्यंत हे या सरकारला झुकवावं लागेल तर आम्ही वेगळं काय मागत नाही जे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत आहे जे घटनेनं दिलं आहे ते मागतो आहे परंतु मी मला एक खंत वाटते या सरकारची की गेल्या दहा वर्षापासून हा आमचा समाज या सरकारच्या सोबत आहे सरकारमध्ये बसवलं आहे आम्ही परंतु सरकार आमच्याकडं दुर्लक्षच करतं आहे असं वाटतं आहे कारण इतर आंदोलनाला मुख्यमंत्री स्वतः जात आहेत म्हणजे दहा दहा पंधरा पंधरा मंत्री जात आहेत या आंदोलनाकडं लक्ष द्यायला या सरकारमधल्या कुठल्याही मंत्र्यांना वेळ नाही या जिल्ह्याचे पालकमंत्री या उपोषणकर्त्यांशी या ठिकाणी आले तर त्यांनी कुंजा गावचा आहे तुमची काय मागणी आहे हे सुद्धा विचारलेलं नाही हे निर्दयी सरकार आहे का गेल्या आठ दिवसापासून आमच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही आमचे आमच्या आहुतीची जर या सरकारला गरज असेल तर या धनगर समाजासाठी आम्ही सहा भावांड आहुती द्यायलासुद्धा तयार आहे या देशामध्ये देश स्वतंत्र होत असताना भगतसिंग राजगुरू सुखदेव याने आपल्या प्राणाचं बलिदान दिलं त्याच पद्धतीनं आमच्या समाजासाठी आम्ही आमच्या प्राणाची बलिदान द्यायची द्यायच्या भूमिकेमध्ये आज आम्ही आहे समाज बांधवांना आपल्या माध्यमातून विनंती करतो आहे की आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे तुमच्यासाठी तुमच्या लेकराबाळांसाठी या ठिकाणी बसलो आहे पाहनो तुम्ही पंढरपूरमध्ये मोठ्या ताकदीनं या तरच या सरकारवर दबाव पडू शकतो आणि पोटात अन्न नसल्यामुळं आज माझं सात किलो वजन कमी आहे चिडचिड होती आहे मी समाज बांधवांनाही विनंती करतो की याने आमचं आम्हाला समजून घ्यावं आणि आपण ताकदीनं या ठिकाणी यावं तुमची ताकद म्हणजे आमची भूक भूक आहे नक्की हे तुमचं आवाहन नक्कीच तुमचे समाज बांधव समजून घेतील काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी मिटिंग बोलवली होती त्याच्यानंतर आज ते तुम्हाला भेटायला ते ना ते सरकारचं शिष्टमंडळ त्या संदर्भात काय इन्क्यर आहे त्यांच्याशी चर्चा आमचं जे येतं संयोजन समिती आहे ते त्यांच्याशी चर्चा करत आहे ते येतो म्हणून त्यांचा निरोप पण अजून तरी कोण आलेला नाही ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या